नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेत्रीच्या पतीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. लग्नाला वर्षसुद्धा झाले नसताना ही दुःखद घटना घडली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, तमिळ टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील अभिनेत्री श्रुती शण्मुग प्रियाच्या पतीचे निधन झाले आहे. अरविंद शेखर यांचं दोन ऑगस्ट रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अखेरचा श्वास घेतला. अरविंद हा बॉलिवूड बिल्डर आणि माजी मिस्टर तामिळनाडू होता, परंतु या अभिनेत्याचे वयाच्या तिसाव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. या गोड जोडप्याने नुकतंच दोन हजार बावीसमध्ये लग्न केले होते, परंतु या गोड जोडीचा अर्ध्यातच संसार संपला आहे. कसं काळाने घाला घातला हे श्रुतीला समजलंच नाही. श्रुती ही तमिळनाडूमधील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिका तसेच चित्रपटामध्ये उत्तम काम केले आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अरविंद शेखर या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.